तर पाहिलं तर नगर परिषदेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे. तर आता प्रचार माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे जे अपक्ष उमेदवार असतील, जे जेणेकरून की जे पक्षाचे उमेदवार असतील त्यांचा प्रचार जोरात आता जोमानं चालू आहे. तर आपल्यासोबत आहेत रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश फड. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे तुम्ही आहे ना नगराध्यक्षाचं पद त्यांनी दिलेलं आहे आणि कशी प्रचाराची धुरा सांभाळली, काय सांग
समाजाचे, धनगर समाजाचे उमेदवार या शहरासाठी नौका चेहरा आम्ही दिलेला आहे. आनंदराज साहेबांचा हट्ट होता की बाबा ओबीसीचा चेहरा तुम्ही द्या. त्या निमित्तानं एक स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार संभाजी लिंबाजी बोडके आम्ही इथं दिलेले आहेत. आनंदराज साहेबांनी आम्हाला सांगितलंय, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. सामान्य कार्यकर्ता हा सत्तेत गेला पाहिजे ही त्यांची भावना आहे आणि त्या भावनेला आपण इथं सत्य करून दाखवणार आहोत. या सोनपेठ शहराच्या संपर्कात मी गेल्या वीस वर्षापासून आहे आणि इथला विकास आपण सर्व डोळ्यांनी पाहत आहात. इथं जेवढं बजेट आलं ह्या नगरपालिकेला, एवढं बजेट जर खर्च केला असतं तर एक नवीन शहर वसाहत, नवीन शहर सोनपेठ शहर वसलं गेलं असतं. एवढं बजेट आलं, पण बजेट कुठं गेलं हे जनता सर्व डोळ्यानं पाहत आहे. तर इथं मी आलो असता मी विचारलो उमेदवार कोण आहेत, तर म्हणले बाबा एक चोर आहे आणि एक दुसरा. आम्ही एक साधा सरळ माणूस दिलेला आहे. मी सर्वांना नम्र विनंती करतो की आपण आपल्या मताच्या हक्कामधून एक मत आपलं रिपब्लिकन सेनेच्या उमेदवारासाठी संभाजी लिंबाजी बोडके यांच्यासाठी नोंदवावं, एवढी मी आपल्याला विनंती करतो.
तर तर मला एक बोलायचं की जेणेकरून की आता पाहिलं तर आता हे धनदांडगे उमेदवार तुम तुमच्यासोबत सामना करणार आहेत, पण त्या धनदांडग्या उमेदवारांनी काय माहिती का त्यांचं पूर्ण पॅनल उभा केलेला आहे. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही फक्त तुमचा एकच उमेदवार, ते पण नगराध्यक्ष पदाचा दिलेला आहे. इथं प्रभाग आहे, तर ह्या प्रभागामध्ये वीस नगरसेवक आहेत आणि एक नगराध्यक्ष आहे. तर तुमची अशी काही भूमिका नाही, एकच माणूस दिला काय
आम्ही एकच माणूस दिलेला आहे. जे कोणी निवडून येणार आहेत ते चांगले लोक नगरसेवक नंतर आमच्यासोबत येणार आहेत आणि आम्ही चांगलेच लोक घेऊन काम करू.
वतीने तुम्ही आहे एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तर तुमच्या काय भूमिका असेल, काय सांगा?
काय आपण आपण सगळे निवडून आल्यानंतर आपण सगळ्या विकास कामाचे पाहणी करून काय काय कुठं राहिलेले कामं असतील किंवा कुठं काय ह्यांनी केलेले, कुठं या- याच्याकडून फाईलवर कामं झालेले, बजेट किती आलेलं आहे, ते सगळं आपण पाहून घेऊ.
असं बोललं जातं की एक सामान्य नागरिकाला कोणतीही इलेक्शन असेल, निवडणुकीमध्ये सहभाग व्हायचं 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 म्हटलं तर त्याला दडपशाही येते, कोणाचा विरोध येतो, पण असं तुम्हाला कशी काय भीती वगैरे काय वाटत नाही? तुम्ही आल्यानंतर नगराध्यक्ष पदाची दोन पदावर तुम्ही आरक्षण काय सांगा?
नाही, दडपशाही येते ना, परंतु त्यांच्या दडपशाहीला आपण सामोरे जायला तयार आहे. त्यांना काही आपल्याला भीती करण्याचं कारण नाही. अगर त्यांचे आपण काय लागे बांधे नाही ते म्हणून त्यांना आपण दमदाटी देऊ देऊ पाहतात, माणसावर माणसं घालून पाठवू शकतात आपल्याकडे, पण आपण घेत नाही त्या.
दाखवाय हरकत झालं इथं.
बरं, आता पाहिलं तर तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत कुणीही राजकारणामध्ये उतरलेलं नाही. तुमच्या अं, परिवारामध्ये कुणीही नगरसेवक पदावर आतापर्यंत विराजमान झालं नाही का कधीही कोणतं राजकारण तुमच्या घरामध्ये मला दिसून आलं नाही. पण एकमेव जर तुम्ही पाहिलं तर आता तुमचं मला वाटतं तुमचं जवळपास पंचावन्न ते साठ वय असणार आहे. ह्या वयाच्या सोबतीमध्ये तुम्ही आता जनतेसमोर नगराध्यक्ष पदा पदाची मागणी करताय आणि कशा प्रकारे मतदान करताय?
आपल्याला सोनपेठ सोनपेठ शहरासाठी आपण खंबीरपणे काम करणारे नेतृत्व करू आपण आपण त्याच्यात काही हे करणार नाही. आणि अशी इच्छा झाली की एक वेळेस आपण नगर परिषदमध्ये उभा राहून शिनी नगर परिषदमध्ये काय करावं लागते, जनतेची काय सेवा करावं लागते, कोणाचे अडीअडचणीचे कामं कोणते करावं लागते, ते सर्व आपण त्या ठिकाणी करून देणार आहोत.
पाहिलं तर.